थोडस स्पष्ट बोला जा. हा हा, काय घेणार आहे?
प्लेनवाला केक.
ये नको का बरं मारामारी?
मी चालली स्कूलमध्ये.
पिकूला बघा किती राग आला, पिकू चालली निघून. स्कूलला चाललाय का?
हा.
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 आता काय करतोय?
सॉक्स घालतोय.
सॉक्स घालतोय. येता का तुला?
काय आता?
घाल बरं.
थांबा, हे पुसलं, हे काय ना?
हा. काय काढू?
हे काय करायचं?
हे असं.
हे म्हटलं.
बघू पिकूला सॉक्स घालता येतात का. पिकू ऑलमोस्ट तिची तयारी स्वतःच करतो, सर्व कपडे पण तोच घालतो.
अजून सू नाही घालत.
व्हेरी गुड. हा.
अजून सू बी नाही घालत मी.
शू पण नाही करत. गुड गर्ल झालाय तो आता एकदम. हे बघा, स्वतःचे सॉक्स तिने स्वतःनेच घातलेला आहे तिचा. Very good. थांब थांब ना. असे सरळ करून द्यावं लागतात तिला. चल चल, नाही का दोन्ही सॉक्स घालून. हे बघा, दोन्ही पण सॉक्स एकदम व्यवस्थित घातलेले. बॅग घेतली, बॅग पॅक केली का? बॅगमध्ये बघ बरं काय काय घेतलंय आज, काय काय घेतलंय? वॉटर बॉटल, हां, टिफिन घेतलाय का?
वॉटर बॉटल. टिफिन घेतलाय.
बघू मला.
टिफिन घेतलाय.
हां, टिफिन पण घेतलाय.
टिफिन ठेवा.
टिफिन पण घेतलाय. आणि बॅगमध्ये काय काय आज? आज कोणता सब्जेक्ट आहे?
हा, मग दाखवते.
आज एकच सब्जेक्ट. आज सॅटर्डे, सॅटर्डेला सुट्टी असते, पण मग आज तरी बोलवलेलं आहे सावनी पिकूला, कारण की उद्या त्यांचा ॲन्युअल फंक्शन आहे, बरोबर आहे ना? तर आज मॅथ घेऊन बोलवलेलं आहे.
तू साडी दाखवू का बाबा तुम्हाला? तुम्हाला साडी दाखवू का?
साडी?
हा.
हां ठीक आहे, दाखव.
चला. कंपास मग आणली होती.
कंपास बॉक्समध्ये काय काय आहे? कुठून आणली ही कंपास?
हा, आपण गेलो होतो ना कुठेतरी आता.
कुठेतरी कुठे गेलो होतो? नीट आठव मला, आठवून सांग मला कुठे गेलो होतो, कोणत्या गावाला गेलो होतो? इकडे आठव. इकडे जा. कोणत्या गावावरून आणली मला नाव सांग त्या गावाचं. कुठे गेलो होतो फिरायला?
आई कुठे गेलो होतो?
पू
तू
काय नाही, पुणे.
पुणे.
कुठे गेलो होतो?
पुणे.
पुण्याला गेलो होतो तेव्हा आणली ना ही बॅग, ही कंपास.
हा.
अच्छा, आणि अरे हे तर दाखवायचंच राहिलेलं, हे काय, हे काय ते?
हे बाबा, हे बा. चेनला लावलं.
बरं ठीक आहे, आता ते आज संध्याकाळी दाखवू आपण ते. चला, ते ही बॅगमध्ये ठेवून दे सर.
हे नाही, शूज.
चला, झाली का तयारी मग आता? तयारी झाली ना मग आता?
मी साडी दाखवू का तुम्हाला माझी?
साडी आता उद्या आहे ना, उद्या ॲन्युअल डेजला आपण ती पूर्ण घालणारच आहे ना, मग पूर्ण गेटअपच दाखवू, ठीक आहे ना?
आम्हाला दाखवते ना.
आता नको ना म्हणून आता ती उद्या डायरेक्ट घालूनच दाखवणार आहे पिकू. उद्या डान्स आहे ना, तर आज डान्स प्रॅक्टिस साठी बोलवलंय का?
हा. हा.
हा स्कूलला?
हा हा.
चल साऊची साडी.
स्कूलला नाही, हा, आज स्कूल बंद आहे. सकाळी उठायचं.
साऊची पण तयारी झाली. साऊ सॉक्स घातले का? वॉटर बॉटल परत बॅगमध्ये काय काय घेतलंय?
कुलकुल्या,
कुरकुरे?
हा.
कुरकुरे कोण घेतं बॅग मध्ये?
नाही, पिकूनी ती कुरकुरे खाऊन गेली होती.
हा.
हा.
अच्छा.
उद्या मम्मी मी घेऊन जाईल.
चला चला, जायचं का माझा?
तिला काय म्हटलं? ते कुरकुरायचे.
चला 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 स्कूलमध्ये. इकडं साऊ सँडल घालते, पिकू पण. साऊ, तुला स्वतः नाही घालता येत का? पिकू बघ बरं कसं स्वतः घालते. हे बघ, हे बघ, पिकूनी कसं स्वतः नाही घातले बघ.
तिला सॉक्स घातले का रे थंडीची?
हे बघ, साऊला पण. साऊ, हे बघ, पिकूनी बघ कसं स्वतः नाही घातले. Very good. ती पण घाल पिका.
घातली मी तर पहिले.
तू मम्मीकडून घालून घेतले.
हा.
हा, चल पटकन. हे बघ, व्हेरी गुड. बाबूला बाय बाय. इकडे बाबू पण बाय बाय करण्यासाठी आले.
बाय बाय.
बाय बाय कर.
हाय पप्पी घेऊन टाक.
बस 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 बस.
ओ टुकू.
बाय बाय कर.
पप्पी बाय बाय.
बाबू कधी जाणार आहे स्कूलला? हा, बाय बाय. ते बाबू माग लागलाय, माग लागलाय तो. तो बघतो बस, त्याला पण घेऊ. कसं बघतो बघतो. Bye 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 बाबू. हम्म? कधी वर नको रे बाबा, त्याला स्कूलला कुठे घेऊन जायचं. बाय बाय कर. चल जाऊ दे, जाऊ दे, आम्ही लावून घेतो.
Bye bye बाबू, bye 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 bye, चाललो आम्ही.
नाही, bye bye. हा, चाललो आम्ही. चल, गेला आता तो.
बर्थडेला ना 10 वाला केक घे.
कधी तुझा बर्थडे?
15.
हा, 15 15 जय. पिकूचा बर्थडे जवळ आलेला आहे. जानेवारीमध्ये बर्थडे पिकूचा.
माझ्या पप्पाचा बर्थडे.
ही आज कोणाचा बर्थडे? अरे ही साऊच्या पप्पाचा बर्थडे आज.
माझ्या पप्पाचा बर्थडे.
आज विश पण नाही केलं.
मी मी माझ्या पप्पाला.
संध्याकाळी आपण सेलिब्रेशन करू.
हा.
हम्म? ठीक आहे, चला आता स्कूलवरून आता.
मला 10 वाला केक पाहिजे. पप्पा, मी अंकल, मी ना माझ्या पप्पाला ना पिंक वाला बर्थडे घेईन.
काय घेणार आहे?
10 वाला, 10 वाला केक.
थोडस स्पष्ट बोला जा. हा हा, काय घेणार आहे?
10 वाला केक. नाही नाही.
ये नको का बरं मारामारी?
मी चालली जाईल स्कूलमध्ये.
अरे पिकूला बघा किती राग आला. पिकू चालली निघून. का बरं मारलं तू तिला?
मग ते मला.
घेतलाय का केक अजून लगेच? तेव्हा किती लांब गेली बघ. चल जाऊ दे, चल. खूप राग आला. चल जाऊ दे, चल आता, चल चल पटकन. ते बघ किती राग आला, ती पुढे चालली. नको पुढे, डॉगी आहे, डॉगी आहे पुढे. चल चल पटकन. हे बघ किती राग आला तुला. ती ती मारलं तिला, कशासाठी मारायचं तिला? गाडी आली, थांब. बघा पिकूला किती राग आला, इथे येऊन उभा राहिला. थांब ना आता, पडशील. थांब पिकू. पिकूला खूप राग आलाय. पिकू खूप पुढे चाललेला, बोलतच नाहीये काहीच. तुझ्यामुळे तू मारलं ना तिला, कशाला मारायचं पण तिला?
नाही मला.
कसलं काय, तिने मारलंच नव्हतं तुला.
मला होता, तुम्ही काय खोटं बोलू राहिले?
दे बरं तिला आवाज. थांब पिकू म्हणून दे तिला आवाज. पडशील. गाडी आली, गाडी आली. ए नको भांडणं नको. एवढा राग आलेला आहे बघा, कसं चाललाय बघा, कसं दिसतंय बघा. नाकावर बघा किती राग. तिकडे नाहीये स्कूल, इकडे नाहीये स्कूल, इकडे स्कूल. सॉरी बोल साऊ तिला. साऊ सॉरी बोल तिला.
मी नाही बोलत.
ती बघ खूप राग आलाय तिला. चल जाऊ दे तिला एकदा सॉरी.
मी नाही बोलत.
गाडी आली, थांब.
माझी गाडी आली सांग.
मोठी गाडी आली. जाऊ दे, एकदा सॉरी बोलून दे, म्हणजे तिचा राग जाईल. मग मी चॉकलेट घेऊन देतो पुढे. चला तुम्हाला.
नाही.
सॉरी बोल तिला.
बाई, चॉकलेट घेऊन दे.
नाही नाही, तू पहिल्यांदा सॉरी बोलली तरच तुला, नाही तर फक्त पिकूला चॉकलेट घेऊन देणार आहे मी.
मला नाही घेऊन दिलं तर मग मी नाही बोलत.
हा, तू तू सॉरी बोल तिला. जा जा पटकन सॉरी. मी तुला चॉकलेट नाही, जाऊ दे, मी फक्त पिकूला घेऊन देतो. बघ, थांब पिकू, मी तुला चॉकलेट घेऊन देतो. आता इथे चॉकलेट घेतोय बघा पिकूसाठी. पिकू रागा भरलाय म्हणून चॉकलेट घेतोय. हा, सावला नाही देणार आहे बरं का आता याच्यामधून. जर साव जोपर्यंत सॉरी बोलत नाही तुला तोपर्यंत.
नाही.
फक्त पिकूलाच आहे ना? हम्म? बघ, सगळे पिकूला दिले बघा. एवढे चॉकलेट्स घेतले, ते सर्व पिकूला देणार आहे आता, हो ना?
10 रुपये पाच.
देऊ का मग आता फक्त पिकूलाच? हं?
नाही.
मग तिला सॉरी बोल माझी. ती ते तिचा जो नाही बोल ना, तिला सॉरी बोल.
नाही बोलत. नाही बोलत.
हा मग हा दे, handshake दे तिला.
Sorry sorry
सॉरी पिकू, सॉरी साऊ बोल.
sorry Sau.
तू बोल, सॉरी बोल.
Sorry Piku.
चला आता very good, very good, good girl आहे माझे एकदम दोन्ही पण. आता याच्यावरती तुम्हाला एक एक चॉकलेट आहे बरं का.
मला तीन दे.
हा हे बघ, सावला एक, पिकूला एक.
तीन.
हा हा
मला हे कलक नाही. कलक नाही मला दुसरं.
दुसरं कोणतं? हेच आहे ना सर्व.
कलक कलक नाही का सगळं?
हा धर तुला एक अजून घे. दोन दोन दिले. हा हा एक आत. हा बॅग.
एक बाबूला.
हा एक बाबूला देतो घरी मी.
मी माझ्या बॅग मध्ये ठेवतो.
आता आता भांडण नाही ना करणार? हा हा नीट सांग मला, आता नाही करणार?
नाही.
पिकू करशील का आता भांडण?
नाही.
नाही ना?
नाही. मी तर अंकल, मी माझ्या पप्पा तर पिंक कलरचा ट्रेनवाला केक घेईन. ते माझा केक आहे.
तरी झालं का परत त्याच्याच वरून भांडण झालं ना केक वरून?
हा.
जाऊ दे आता स्कूलला जा. आता उद्या आहे ना, उद्या उद्या डान्स आहे ना?
तू चालू घे.
उद्या डान्स आहे ना?
नाही, मला ट्रेनवाला पाहिजे, मला ट्रेनवालाच पसंत.
उद्या कोणा कोणाचा डान्स? तुझा कोणता डान्स आहे?
माझा लल्लाची भंडार.
लल्लाटी भंडारा. आणि तुझा कोण?
लल्लाची भंडार नाही, लल्लाची भंडार.
लल्लाची भंडारा.
हा.
आणि तुझा कोणता आहे?
बम बम गोले.
बम बम बोले.
आता आम्हाला साडी बी दिली.
साडी पण दिली आहे?
हा.
अच्छा.
धुवायला काढली.
अच्छा.
डाग होती त्याच्यावर.
अच्छा.
डाग होती डाग.
आता उद्या आहे ना संडे, साऊंड पिकून त्यांचा ॲन्युअल डेचा कार्यक्रम आहे.
मॉलीला कलर आहे, मॉलीला. मॉलीला कलर आहे.
आता उद्या जायचं ना आपल्याला?
मॉलीला.
बरं ठीक.
आम्ही त्यातला मामाला भेटायला जाईल.
बर.
मला पण मामाला भेटायला जाईल.
बरं ठीक.
अजून मी टीचरला
स्कूल आली का आता?
कलर.
स्कूल आली ना आता?
छान कलर दिलाय एवढा.
कलर दिला आहे.
हा.
हो ना?
हा.
Bye Sau. Bye bye.